चला मुलांनो, आज आपण एक छान असा खेळ खेळूया. खेळणार ना? तर बघा, या ठिकाणी टेबलावर खूप साऱ्या वस्तू आहेत. त्या वस्तूचे नाव तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे की नाही? सर्व वस्तूंची नाव माहिती आहे. मी आता ज्या वस्तूचं नाव घेईल ती वस्तू या ठिकाणी शंभू आणि तनुजा या दोघांपैकी आपण पहिल्यांदा स्पर्धा लावूया. जो लवकर उचलेल तो जिंकणार आहे. चला, तयार का मग सगळेजण? Very good. तुमचं लक्ष समोर राहू द्या वस्तूकडे आणि आता खेळ सुरू होत आहे. काडीपेटी, डस्टर, वस्तूंकडे लक्ष द्या. फेविकॉल, पेन्सिल, हां, मोबाईल स्टँड, चिकट टेप, पेन, कात्री, मार्कर पेन, कलर पेटी, मेणबत्ती, टेस्टर, स्टॅबलायझर, स्केच पेन. शेवटचा आहे आता सेल. कोण जिंकलं बघा वस्तू मध्ये? एक, दोन,
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
चला. चला.